बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये थेट मदत आणि बत्तीसहून अधिक योजनांचा लाभ. महाराष्ट्र सरकारने राज्यातील असंघटित बांधकाम क्षेत्रातील श्रमिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना कार्यान्वित केली आहे. ती म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजना. ही केवळ व्हिडिओला पुढे बघण्यासाठी लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सरकारी योजना नसून राज्यातील कष्टकरी कुटुंबांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करणारी एक मजबूत आधारशिला आहे. या योजनेद्वारे नोंदणीकृत कामगारांना सुरुवातीला पाच हजार रुपये ची थेट आर्थिक मदत, अनुदान, जीवनावश्यक भांडी संच आणि मंडळाच्या बत्तीसपेक्षा जास्त विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतो. तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असाल आणि बांधकाम क्षेत्रात काम करत असाल, तर तुमचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योजनेची माहिती. योजनेचे नाव: महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजना, बांधकाम कामगार योजना. उद्देश: बांधकाम कामगारांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा पुरवणे. मुख्य फायदे: पाच हजार रुपये थेट मदत, भांडी संच व बत्तीस अधिक कल्याणकारी योजनांचा लाभ. लाभार्थी: अठरा ते साठ वयोगटातील नोंदणीकृत बांधकाम कामगार. संबंधित विभाग: कामगार कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन बाय ऑफलाईन. अधिकृत संकेतस्थळ: महाबोक डब्ल्यू डॉट I एनची लिंक. बांधकाम कामगार योजनेसाठी पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने पुढील मूलभूत अटी पूर्ण करणे बंधनकारक आहे. वयाची अट: अर्जदाराचे वय अठरा वर्षांपेक्षा जास्त आणि साठ वर्षांपेक्षा कमी असावे. निवासाची अट: अर्जदार महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा. कामाचा अनुभव: अर्जदाराने मागील बारा महिन्यांच्या काळात किमान नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. बँक खाते: लाभ थेट खात्यात जमा करण्यासाठी अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले, आधार लिंक्ड असणे आवश्यक आहे. नोंदणी: अर्जदार महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असावा. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. तुमची नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी पुढीलप्रमाणे कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, वयाचा पुरावा, उदाहरणार्थ जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र, मागील बारा महिन्यांत नव्वद दिवस बांधकाम काम केल्याचे प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र ग्रामसेवक, महानगरपालिका, नगर परिषद किंवा संबंधित कंत्राटदार, ठेकेदार यांच्या स्वाक्षरीने प्रमाणित केलेले असावे. बँक खाते पासबुक किंवा बँकेच्या खात्याच्या माहितीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, उदा. रेशन कार्ड, वीज बिल, पासपोर्ट आकाराचे अद्ययावत छायाचित्र, कार्यरत मोबाईल नंबर आणि ईमेल I D, स्वयं घोषणापत्र, आधार संमती फॉर्म.
बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया. बांधकाम कामगार नोंदणी करण्याची सोपी ऑनलाईन प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. एक. अधिकृत पोर्टलला भेट द्या. महाबोक डॉट I एनची लिंक या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. होमपेजवर बांधकाम कामगार नोंदणी रजिस्ट्रेशन या लिंकवर क्लिक करा. दोन. प्राथमिक माहितीची पडताळणी. तुमचा जिल्हा निवडा. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर काळजीपूर्वक प्रविष्ट करा. मोबाईलवर आलेला ओटीपी टाकून तुमची ओळख पडताळून घ्या. तीन. नोंदणी अर्ज भरा. आता तुमच्यासमोर नोंदणीचा मूळ फॉर्म उघडेल. यात तुमची वैयक्तिक माहिती, नाव, पत्ता आणि कुटुंबातील सदस्यांची माहिती अचूक भरा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मागील बारा महिन्यांत नव्वद दिवस काम केल्याचा तपशील, उदा. कंत्राटदाराचे नाव, कामाचा प्रकार आणि कालावधी स्पष्टपणे नोंदवा. चार. कागदपत्रे अपलोड करा. वर नमूद केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून वेबसाईटवर अपलोड करा. टीप: कागदपत्रांची साईज आणि स्वरूप वेबसाईटवर दिलेल्या सूचनेनुसारच असावे. पाच. नोंदणी शुल्क भरा. नोंदणी अर्ज पूर्ण झाल्यानंतर आवश्यक असलेले नाममात्र शुल्क, रजिस्ट्रेशन फीज ऑनलाईन माध्यमातून, उदा. डेबिट कार्ड, नेट बँकिंग भरा. शुल्क भरल्यावर मिळणारी पावती आणि अर्ज क्रमांक पुढील संदर्भासाठी जपून ठेवा. सहा. अर्ज सादर करा आणि पडताळणीची प्रतीक्षा करा. भरलेला संपूर्ण अर्ज पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. मंडळाकडून तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. नोंदणी मंजूर झाल्यावर तुम्हाला नोंदणी कार्ड प्राप्त होईल. नोंदणीचे नूतनीकरण, रिन्युअल करणे अनिवार्य. बांधकाम कामगार म्हणून एकदा नोंदणी झाल्यावर तुम्हाला योजनांचे लाभ सातत्याने मिळत राहण्यासाठी दरवर्षी ही नोंदणी नूतनीकरण, रिन्युअल करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही वेळेत नूतनीकरण केले नाही, तर तुम्हाला मंडळाच्या बत्तीस योजनांच्या लाभांपासून वंचित राहावे लागू शकते. नूतनीकरणाची प्रक्रिया देखील याच अधिकृत पोर्टलवर उपलब्ध आहे. त्यामुळे वेळेत नूतनीकरण करून आपले लाभ सुरक्षित ठेवा. योजना पाच हजार रुपये थेट मदत आणि बत्तीसहून अधिक योजनांचा लाभ घ्या आणि अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.